नमस्कार, राम राम मित्र, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण धानोरा रोड या इथपासून ते बार्शी नाका या इथपर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र हो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मित्र, हे माझ्या पाठी या इथपर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. आज आपण परळी वैजनाथ या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या ठिकाणी हे दोन रेल्वे रूळ आहेत आणि जो परळी वैजनाथ या रेल्वे रुळाला जो कनेक्ट होणार आहे या मार्गाला या तिथपर्यंत जाऊन इथे होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्र, आपण परळी वैजनाथ या दिशेने जात आहोत. बघू शकता या ठिकाणी हे दोन दोन रेल्वे रूळ आहेत आणि या ठिकाणाहून समोर परळी वैजनाथ या मार्गाला एकच रेल्वे रूळ कनेक्ट झालेला आहे. हे बघू शकतात ज्या ठिकाणी कनेक्ट झाला आहे त्या ठिकाणापासून पुढे आपण होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार. मित्र, या ठिकाणी बघू शकतात या दोन रेल्वे रुळाचा हा एक रेल्वे रूळ झालेला आहे आणि हा परळी वैजनाथ या दिशेने जात आहे. मित्र, Raymau railway station, Beed railway station आणि परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. मित्र, आपण परळी वैजनाथ या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. चला तर मग मित्र, या इथपासून मित्र एक किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी काम थांबलेलं होतं, ते आज कदाचित चालू झालेलं दिसत आहे. या इथपासून तिथं होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. बघू शकतात या इथपर्यंत रेल्वे रोड आतरण्यात आलता आणि या इथे एका पुलाचे काम चालू होते, ते पण आपण त्या ठिकाणी जाऊन पाहणार आहोत. चला तर मग मित्र, या इथे होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. तर या ठिकाणी हे कनेक्ट करायचं राहिलेलं आहे, या पुलाचं काम झालेलं आहे आणि हे कनेक्ट होणार आहे. चला तर मग या आपण परळी वैजनाथ या दिशेने जात आहोत. बघू शकतात या दिशेला हे इतकं कनेक्ट करायचं राहिलेलं आहे आणि समोर कनेक्ट झालेलं आहे, हे पण पाहत आहोत. मित्र, या बार्शी नाका या इथपासून इथपर्यंत हे रेल्वे रोड आतरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. खडी पण आलेली आहे आणि हे पूर्ण साईडनं खडी पण भरलेली आहे, हे बघू शकता. आणि समोरच अगदी एक किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी बिंदुसरा नदीवरील पूल आहे. या पुलाच्या कामाचा पण आपण आढावा पाहू. आणि असेच या इथपासून बार्शी रोड या इथपर्यंत हे रेल्वे रोड आतरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि या इथं हे जे दिसत आहे या इथं रेल्वे ब्रिज आहे बिंदुसरा नदीवरील. चला तर मग मित्र, या दिशेने जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा. मित्र, हे आपण बिंदुसरा नदीवरील जो पूल आहे या पुलावरती आलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकता हे पूर्ण रेल्वे रोड हातरण्याचं काम झालेलं आहे. आणि मित्र, काल मला कमेंट्समध्ये कळवलं होतं की या ठिकाणी हे वायरलेस हातरण्याचं काम चालू आहे, हे पण आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. बघू शकता या ठिकाणी हे साईडनं आणलेलं आहे आणि या ठिकाणपासून हे वायरलेस हातरण्याचं काम दिसत आहे. हे अशा प्रकारचे वायर आहे. या इथं हे पाईपातून तिकडं बार्शी नाक्याकडे नेण्यात येत आहे, बघू शकता हे अशा प्रकारे. आणि ही बाजूला हे बिंदुसरा नदी, हे अशा प्रकारे हे बिंदुसरा नदीवरील पूर्ण रेल्वे रोड हातरण्याचं काम झालेलं आहे. मित्र, हे आपण वरतून आलो आहोत. चला तर मग आपण बिंदुसरा नदीवरील पूल आहे हा खालतून पाहू. हे आपण पुलाच्या खालतून आलो आहोत, बघू शकतात हा सरा या नदीवरील पूल आपण आताच वरतून खाली आलो आहोत आणि या ठिकाणी खाली पण बघू शकतात ह्या पुलाचा आढावा पाहत आहोत. खूप असा मोठा हा हे अशा प्रकारे एकूण हा आहे या पुलाचा आढावा बघू शकतात मित्र. चला तर मित्र, मग आपण बार्शी रोड किंवा बार्शी नाका या दिशेने जाऊन होत असलेल्या कामात रोड या इथे या पुलाला कनेक्ट करायचं राहिलेलं आहे, हे बघू शकता. हे अशा प्रकारे या इथे पुलाचं काम चालू आहे, हे बघू शकता. हे बार्शी नाका या इथे असलेला हा गोरे वस्ती या ठिकाणी असलेला पूल आपण या ठिकाणी. चला तर मित्र, पुढे होत असलेल्या कामात नाका या इथपासून अगदी पाचशे मीटर अंतरावरती असलेला हा दुसरा अंडरग्राऊंड ब्रिज बघू शकतात. हा पण खूप मोठा असा अंडर ब्रिज आहे, बघू शकतात. याच्या आतमध्ये हे या साईडला हे काम चालू आहे, जेसीबी खांदकाम करताना दिसत आहे.
हे या दिशेने बघू शकतात, ही ब्रिज खूप असा मोठा, या ब्रिजचं काम पूर्ण झालेलं आहे, बघू शकता. आणि या दिशेने बघू शकता, हे अशा प्रकारे ब्रिज आहे. मित्र, आपण या दिशेने जाणार आहोत. या दिशेने शिवणी हे गाव आहे. चला तर मग मित्र, हे आपण इमामपूर रोड या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणापासून बघू शकतात, अगदी बार्शी रोडच्या अलीकडला जो पूल बघितला, या पुलाच्या अलीकडून या इथं एक किलोमीटर अंतरापासून या इमामपूर रोड या इथपर्यंत रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे. आणि आपण शिवनी या दिशेने जात आहोत आणि या इमामपूर या इथपर्यंत रेल्वे रोड आतरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. मित्र, Raimor railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्र, ज्या ठिकाणापर्यंत हे रेल्वे रोड आतरण्यात आलेलं आहे या इथपर्यंत जाऊन आपण पाहणार आहोत. हे दिसत आहे, या इथपर्यंत हा रेल्वे रोड आतरण्यात आलेला आहे. आणि मित्र, या साईडला हे इलेक्ट्रिकल पोल या ठिकाणी आलेले आहेत. आणि मित्र, या ठिकाणी या इथपर्यंत रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे, इमामपूर रोड या इथपर्यंत. आणि समोर एक रेल्वे ब्रिज आहे, ते पण पाहणार आहोत. चला तर हे इमामपूर रोड या इथं आलो आहोत आणि या ठिकाणी हे अंडरग्राऊंड ब्रिजचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी हे पूर्ण खडक फोडून या ठिकाणी हे रेल्वे ब्रिजचं काम चालू आहे. बघू शकता हे अशा प्रकारे अगदी इमामपूर रोड या ठिकाणी हे खूप असा अंडरग्राऊंड ब्रिज होत आहे, हे बघत आहोत. या दिशेला पण हे खडक खडक फोडलेला आहे आणि या ठिकाणी खडक फोडून पूर्ण कामाचा वेग वाढलेला आहे, हे बघू शकता. खूप असा या ठिकाणी काम करताना दिसत आहे. हे अशा प्रकारे या ठिकाणी हे अंडरग्राऊंड. आणि मित्र, या दिशेला पुढील शिवणी हे गाव आहे. शिवणी या गावाच्या दिशेने बघू शकतात. हे या बाजूला रेल्वे रोड आतरण्याचं काम अजून राहिलेलं आहे. आणि मित्र, या ठिकाणीच व्हिडिओला पूर्ण विराम देतो आणि थांबतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.